नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी लक्ष्मण काळे, पवन ॲग्रोचा संचालक. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की आपली pawan agro company आणि त्या निमित्तानं कंपनी संदर्भात जसं आपल्या पुण्यामध्ये आपल्या भारतातल्या सगळ्या कंपन्यांचं एक प्रदर्शन असतं बघा, कृषीच्या सगळ्या नवीन नवीन जे काय यंत्र आहे किंवा खतं औषधं याच्याबद्दल आपल्याला तिथं पाहायला मिळतं. तसंच चायनामध्ये जगभरात जे काही रिसर्च झालेले असतात, जगभर ह्या देशातून त्या देशात बिझनेस करणाऱ्या ज्या कंपन्या असतात रॉ मटेरियल पुरविणाऱ्या, त्यांचं प्रदर्शन असतं शांघाईमध्ये, चायना. तर तिकडं मी आता 2-3 दिवसानंतर चाललोय 11 तारखेला. तर तिथं मी तुम्हाला ते तिकडं आपला जाण्याचा उद्देश आहे की चांगल्यात चांगले क्वालिटीचे खतं औषधं आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना आपण आपल्या कंपनीतर्फे उपलब्ध करून द्यायचं या उद्देशानं तिकडं चालू आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी देखील आपल्याला तिकडं बघायला मिळतील. आणि तसंच आपल्याला तिकडं अद्रकचं जे उत्पादन आहे चायनामध्ये ते पण खूप जास्त आहे, त्याच्यात देखील आपल्याला काय काय नवीन शिकायला मिळतं. या 2-3 उद्देशानं मी तिकडं चाललोय. मी चाललोय म्हणजे तुमच्या वतीनं असं समजा की आपण सगळे शेतकरी तिकडं चाललोय, कारण जे काय तिकडं मी बघणार ते सगळ्या शेतकऱ्यांना आपल्याला इकडं उपलब्ध करून द्यायचं. मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला जिथं ज्या देशामध्ये चांगली टेक्नॉलॉजी वाटेल ती टेक्नॉलॉजी आपण आपल्या कंपनीच्या मार्फत इम्पोर्ट करून निश्चित शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ या उद्देशानं मी तिकडे चाललोय. आणि आता आज आपण इथं आपल्या शेतामध्ये जे इथं आता आपण बेडवरती बटाटा घेतला होता आणि खाली आपण बाजरी टाकली होती. बटाटा आता निघाला, बाजरी आता अशा अवस्थेमध्ये बटाट्याच्या बरेच दिवस झाल्यानंतर बाजरी टाकली होती, म्हणजे बटाटा निघून गेल्याच्या नंतर बाजरी वरती या उद्देशानं आपण हे केलं होतं. मित्रांनो, तिकडचे पण तुम्हाला खूप बरेच व्हिडिओ मी तिकडं गेल्याच्या नंतर दाखवणार आहे की आता मोठमोठ्या ज्या कंपन्या आहे जगभर काम करणार, जसं हायपा ग्रुप आहे, त्याच्यानंतर न्यूट्रिएंट लिमिटेड म्हणून येतं, त्याच्यानंतर CF industries म्हणून आहे, खूप अशा अनेक कंपन्या आहेत ज्या आपल्या ऑलरेडी संपर्कात आहे. RNZ झालं आणि साधारण 11 ते 17 तारखेपर्यंत मी तिकडे राहणार आहे. तिथले व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट चायनामध्येच भेटू. धन्यवाद.